गोड गोड बोलून मर्जी राखून संधी साधायची. गोड गोड बोलून मर्जी राखून संधी साधायची. संधी साधायची नौंदा पंढरी बघायची. संधी साधायची नौंदा पंढरी बघायची. गोड गोड बोलून मर्जी राखून संधी साधायची. गोड गोड बोलून मर्जी राखून संधी साधायची. संधी साधायची नौंदा पंढरी बघायची. संधी साधायची नौंदा पंढरी बघायची. चला संगे चंगू मंगू, चार गोष्टी नंतर सांगू. चला संगे चंगू मंगू, चार गोष्टी नंतर सांगू. घाई घाईने पाऊल उचला दिंडी चुकायची. दिंडी चुकायची नौंदा पंढरी बघायची. दिंडी चुकायची नौंदा पंढरी बघायची. गोड गोड बोलून मर्जी राखून संधी साधायची. गोड गोड बोलून मर्जी राखून संधी साधायची. संधी साधायची नौंदा पंढरी बघायची. संधी साधायची नौंदा पंढरी बघायची. चंद्रभागेचे करूया स्नान, पापे सारे जाती पळून. चंद्रभागेचे करूया स्नान, पापे सारी जाती पळून. हार बुक्का तुळशी वाहून कृपा हरीला वाहायची. हार बुक्का तुळशी वाहून हरीला वाहायची. कृपा हरीला वाहायची. कृपा हरीला वाहायची औंदा पंढरी बघायची. हरीला वाहायची नौंदा पंढरी बघायची. गोड गोड बोलून मर्जी राखून संधी साधायची. संधी साधायची नौंदा पंढरी बघायची. संधी साधायची नौंदा पंढरी बघायची. संधी साधायची नौंदा पंढरी बघायची. धन्यवाद.